वा वा, घर तर लईच भारी बांधले की बाई. हा, आणि हा भिंतीचा कलर सगळं जाते की पांढरं पांढरं. कसला कलर मारलाय ग? हा, जरा माझं घर येऊन बघ, काय कलर नुसता चमकतोय, चक चक चक. लई बोलू नको पिंकी. हां, आता कशाला बस म्हणायला लागली सोप्यावर? सगळ्या गावाला बोलवलं ना पूजेला, मी दिसले नाही ना तुम्हाला. आता काय बाबा, तुमचं घर झालंय, श्रीमंत झालाय तुम्ही, मोठी माणसं झालाय. पहिला घर नव्हतं तेव्हा सारं काही येऊन पडत होता की आमच्या घरी, आणि आत्ता तेव्हा दिसलं नाही तुम्हाला डोळ्याला की आपली पण मावशी आहे, आपली पण ताई आहे, दीदी आहे, तिला बोलवावं. चला आता दे चहा नाही तर सरबत. किचन तर लई बारीक आहे ग, असं वाटायले लई लई बारीक आहे किचन. छोटंसं आपलं तेवढंसंच केलं. आणि काय हे सगळे डबे रिकामे मोकळेच. अगं आमच्या घरी भरून भरून काजू बदाम पिस्ता पडलाय आणि ही सगळे मोकळे डबे, कुठे चहापत्ती आणि साखर भरून ठेवली. चोंबडे, तुलाही बोलू नको पिंके मध्ये मध्ये. काय तुमच्या पुरीचं ऐकायला भेटलंय? हां, नुसतं झंगाडा पंगाडा चालू आहे काहीतरी. हां, सगळ्या गावभर बातमी पसरल्या. तोंड बंद करून ग बस. वा वा, डायनिंग टेबल पण घेतलाय. वा वा, खुर्च्या बघ किती मस्त. आहा, इतकं सुंदर डायनिंग टेबल घेतलाय तुम्ही. काय कुठलं लाकूड आहे, कुठलं बघू? नुसतं नुसतं साधं लाकूड आहे आपलं. आमचे तर काय सागवानी लाकडाच्या खुर्च्या आहेत. ह्या काय करायचे डुप्लिकेट. आणि ही ही काच, ही काच अशी नाही आमची काच. आमची काच इतकी भारी काच आहे ना, त्या काचेवरती नुसतं बघितलं तर नजर हटत नाही, नुसता चेहराच दिसतोय काचेत. हे घेतलंय का फ्रीज? हे एवढं एवढंसं? बाई, 10 माणसं बसतील फ्रीजमध्ये, एवढं फ्रीज आहे माझं. 10 माणसं. एवढं फ्रीज मग कुठं लागायचं आमचं? काय काय फ्रूट्स खायचं प्यायचं, सरबत बाटले ह्या त्या भरलेलं असते गच्च. मग त्या तोऱ्यात सांगायला. हे एवढंसं बाथरूम, एवढं एवढंसं? अगं काय, 10 माणसं एकत्र जातील, 10 माणसं, एवढं मोठं बाथरूम आहे आमचं. तुझं तर आता काही खरं नाही, तू बघच. चल, मी तुमच्या घरात 5 मिनिट थांबणार नाही. नको मला चहा सरबत, चालली मी.